MIM म्हणजेच AIMIM यांनी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची घोषणा केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथून इम्तियाज जलील लोकसभा निवडणुकीसाठी 3 उमेदवार जाहीर केले आहेत. औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरहून इम्तियाज जलील रिंगणात असतील, तर लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होताच सर्व राजकीय पक्षांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. निवडणुकीच्या घोषणेनंतर MIMने आपण सक्रिय असल्याचं दाखवून दिलेलं आहे. दरम्यान आगामी निवडणुकीसाठी पक्षाने 3 उमेदवारांची घोषणा केली आहे. पक्षाध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांचा देखील यामध्ये समावेश आहे. उमेदवारांच्या नावांची घोषणा करताना ओवैसी म्हणाले की इम्तियाज जलील औरंगाबादमधून MIMचे उमेदवार असतील, तर अख्तरुल इमान हे किशनगंजमधून निवडणूक लढवतील. त्याचवेळेस ओवैसी स्वतः हैदराबादमधून निवडणूक लढवणार आहेत. ते पुढे म्हणाले की पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बिहार, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातील उमेदवारांबाबत चर्चा करतायत. तिथे लवकरच उमेदवारांची नावं जाहीर केली जाणार आहेत. AIMIM महाराष्ट्रात 6 जागांवर निवडणूक लढवणार. बिहार, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात AIMIM कडून पक्ष किती जागा लढवणार हे सध्या ओवैसींनी सांगितलेलं नाही आहे. याआधी सय्यद इम्तियाज जलील यांनी पक्ष महाराष्ट्रात 6 जागांवर निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं होतं. मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, धुळे याशिवाय महाराष्ट्राच्या पूर्व भागातील विदर्भ मतदारसंघातून पक्ष आपले उमेदवार उभे करणार आहे. AIMIM बिहारमध्ये 11 जागांवर निवडणूक लढवू शकते. ते म्हणाले की पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बिहार, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातील उमेदवारांबाबत चर्चा करतात. तिथे लवकरच उमेदवारांची नावं जाहीर केली जातील. याशिवाय बिहारमधील 11 जागांवर AIMIM आपले उमेदवार उभे करू शकते. याशिवाय उत्तर प्रदेशमध्ये देखील यावेळेस ते नशीब आजमावणार असल्याचं पुढे येत आहे. इंडिया आघाडीचा ताण वाढणार आहे. बिहार आणि UPमध्ये निवडणूक लढवण्याच्या ओवैसींच्या घोषणेने इंडिया आघाडीत खळबळ उडाली आहे. तर ओवैसींचा उमेदवार निवडणुकीदरम्यान मुस्लिमांचे मतं हे कापू शकतात असं मानलं जातं. गेल्या लोकसभा निवडणुकीत इम्तियाज जलील औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथून विजयी झाले होते, तर ओवैसी हे हैदराबादचे खासदार आहेत.